पाठ्यपुस्तकात लेखन आणि संपादन श्री भुयेकर साहेब आपली कविता सादर करतात.
सर्वांना नमस्कार. तर एक पोवाडा सादर करतोय जो मराठी भाषेचा, की आपण सगळे लोक बृहन महाराष्ट्रात राहतो आणि आपल्यामध्ये मराठीचा अभिमान कसा प्रसवत असतो त्याच्याविषयीच आहे. चांदा ते बांदा वाजती डफ हे मराठीचे, चांदा ते बांदा वाजती डफ हे मराठीचे, अन किती दाखले तुम्हास देऊ तिच्या अभिजाततेचे, किती दाखले तुम्हास देऊ तिच्या अभिजाततेचे. ऐक रे दादा ऐक ग ताई मराठीचा पवाडा, ऐक रे दादा ऐक ग ताई मराठीचा पवाडा, आणि मराठीचा अभिमान मिरवतो शाहीर हा रांगडा, मराठीचा अभिमान मिरवतो शाहीर हा रांगडा. दुसऱ्या शतकापूर्वी होती गाथा सप्तशती, दुसऱ्या शतकापूर्वी होती गाथा सप्तशती, नामा ज्ञाना एका तुका संतांची भाषा ती, नामा ना ज्ञाना एका तुका संतांची भाषा ती. मुकुंदाचा विवेक सिंधू चक्रधरी लीळा, मुकुंदाचा विवेक सिंधू चक्रधरी लीळा, शिलालेखांनाही होता मराठीचा लळा. ताम्रपटाच्या तांबूलपत्री रंगे मराठी विडा, ताम्रपटांच्या तांबूलपत्री रंगे मराठी विडा. ऐक र दादा ऐक ग ताई मराठीचा पवाडा. गावोगावी गाती ओव्या शतकानुशतके, गावोगावी गाती ओव्या शतकानुशतके, अन लोकसंस्कृती वाहक मराठी जाणून घे इतके. घामाघूम झाली दिल्ली ऐकून शिवझंकार, घामाघूम झाली दिल्ली ऐकून शिवझंकार, अन मराठीचा जरी पटका होता फडकत अटके पार, मराठीचा जरी पटका होता फडकत अटके पार. भूपाळीचे घडे घालती इथे अंगणी सडा, भूपाळीचे घडे घालती इथे अंगणी सडा. जाणून मराठीचा अभिमान मिरवतो शाहीर हा रांगडा. प्रबोधनाचा समृद्ध वारसा इथल्या शब्दात, प्रबोधनाचा समृद्ध वारसा इथल्या शब्दात. स्वातंत्र्याची मशाल फुलली मराठी मुलखात. साहित्याच्या कृष्णा गोदा वाहती सालोसाल. शब्दांचे याचक जन येऊन भरून घेती पखाल. लढवय्यांची भूमी आमची लढते अजून लढा. लढवय्यांची भूमी आमची लढते अजून लढा. मराठीचा अभिमान मिरवतो शाहीर हा रांगडा. लावणीचे लावण्य लाभले आमच्या मराठीला. लावणीचे लावण्य लाभले आमच्या मराठीला. अन दासांच्या आरत्या लावती तिजला नजर टिळा. ज्या भाषेने विश्वाला या पसाय दान दिले, ज्या भाषेने विश्वाला या पसाय दान दिले, त्या भाषेचा पैस विश्वभर आभाळही खुले. त्या भाषेचा पैस विश्वभर आभाळली आभाळही खुले. या भाषेच्या शालीनतेचा साक्षी सह्य खडा. या भाषेच्या शालीनतेचा साक्षी सह्य खडा. अन बहुभाषी या भारत भूचा मराठी हिरवा चुडा. अन बहुभाषी या भारत भूचा मराठी हिरवा चुडा. धन्यवाद.
म्हणजे तिने माहोल बदलून दिलं. खूप सुंदर पोवाडा. पोवाडा म्हणजे एक स्फुरण येतं.